जय महाराष्ट्र, जय शिवराय. माझे नाव पल्लवी संदीप साबळे. मी सातारा जिल्हा परिषदच्या 29 पाटखळ गटातून यातून फॉर्म भरले.
जय शिवराय. मी सामाजिक कार्यकर्ता संदीप साबळे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही बरीच कामं सामाजिक लोकांची केलेली आहेत, पण आता अशा अवस्था झाली, मी पाटखळ गटातून महिला उमेदवार म्हणून अपक्ष फॉर्म मी आमच्या मंडळीचा भरलेला आहे, कारण सर्वसामान्यांची कामं केलेली जात नाही. पक्षांची भूमिका घेतली तर सर्व पक्षांचे पदाधिकारी सर्वसामान्यांच्या लोकांच्या तळमळीला कोणतीही कामं करत नाहीत. आणि आत्ताची अवस्था अशी झालेली आहे, कोणी रातोरात आपल्या फायद्यासाठी दुसऱ्या पक्षात जात आहे, त्यांचे एकामेकातले पाय एकामेकात अडकून घेत आहेत. हे त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी चाललेलं आहे. त्यामुळं आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य घरातील कार्यकर्ता आहे आणि आम्ही शेतकरी संघटना कार्यरत आहे, शिवसेना, बऱ्याच पक्षांनी आम्ही कामसुद्धा केलेलं आहे, सामाजिक काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही आमची उमेदवारी अपक्ष म्हणून आम्ही भरत आहे, का तर सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा यासाठी आम्ही पल्लवी संदीप साबळे अपक्ष उमेदवार पाटखळ गट या गटातून उभे केलेलं आहे. तरी आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावे.